लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिक्युरिटी प्रेसमध्ये नोकरीला असलेल्या कर्मचाऱ्याच्या बंद बंगल्याला चोरांनी लक्ष्य करत 5 लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लांबविल्याची घटना उपनगरजवळील महारुद्र कॉलनीमध्ये घडली आहे. या प्रकरणी उपनगर पोलिसांनी घरफोडीचा गुन्हा अज्ञातांविरुद्ध दाखल करून तपास सुरू केला आहे. उपनगर इच्छामणी मंदिराजवळील महारुद्र कॉलनीमध्ये राहणारे फिर्यादी मनोज पाचोरकर हे गुरुवारी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास मध्य प्रदेशमधील इंदोर येथे नातेवाईकांचे निधन झाल्याने कुटुंबियासह गेलेले होते. त्यांच्या राहत्या बंगल्याला योग्यपणे कुलूप लावून सर्व दारे खिडक्या आतमधून व्यवस्थित बंद असतानाही चोरांनी पाठीमागील बाजूने आतमध्ये प्रवेश करत कपाटे उघडून सोन्या चांदीचे सुमारे 5 लाखांचे दागिने लांबवले आहे, असे पाचोरकर यांनी उपनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फर्यादीत म्हटलेले आहे. त्यांच्या घरासमोर राहणारे सुमित पुंड यांना दुसऱ्या दिवशी सकाळी पाचोरकर यांच्या घराचा दरवाजा उघडा दिसला. त्यांनी घराची पाहणी केल्यानंतर पाठीमागील बाजूने खोलीच्या खिडकीचे गज कापलेले व बेडरूममधील दोन्ही कपाटातील सर्व सामान अस्तव्यस्त पडलेले दिसून आले. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.